जीर्णोद्धार करून या ठिकाणी जागृत जे जागृत जे देवीचं स्थान आहे ते जगासमोर आणण्याचं कार्य या जागर प्रतिष्ठानने केलं. त्याबद्दल एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे की जागर प्रतिष्ठानचं या कार्यासाठी टाळ्या वाजून स्वागत करावं आपण, कारण हा आपला किल्ला आहे आणि आपल्या किल्ल्यावर इतरांचं साम्राज्य न होता आपला किल्ला आपल्याच ताब्यात राहावा आणि आपल्या देवीची पूजा यथोचित पद्धतीने व्हावी, तिचा जागर व्हावा, तिचा गोंधळ त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून काल रात्री जागर प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला होता. खरं तर ही खूप एक शौर्याची बाब. जरी फोन केला तुम्ही तरी तुम्हाला दोन तीन वेळा अनुभव घेतलेला आहे, कारण वैद्यकीय मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांनी भरपूर कामं केली. खरं तर आज हॉस्पिटल बघायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण हॉस्पिटलला जातो, लाखोवर बिल पेड करतो, पण कुठंतरी आपल्याला सरकारी स्कीमा माहिती नसतात की सरकारमधून आपल्याला मुख्यमंत्री सहायतामधून बिल भेटतं, मुख्यमंत्री सहायतामधून आपल्याला निधी मिळतो. हा निधी जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आदरणीय किसन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जागर प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी ते ठेवलेलं आहे, याचाही मला सार्थ अभिमान आहे. खरं तर आजचा हा कार्यक्रम म्हणजे महाराजांचा तीनशे बावन्नवा राज्याभिषेक सोहळा याचं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल मराठवाडा विभाग जागर प्रतिष्ठानचं खूप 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 सहर्ष असं स्वागत. यानंतर मी वडवणीवरून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आलेल्या ताई आदरणीय वैष्णवी ताई यांना विनंती करतो की त्या इथे गीत सादर करणार आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं गीत सादर करण्यात.